चंद्रकांत पाटलांचं ते विधान महागात पडलं, अजित पवारांची नाराजी. बारामतीत आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त महत्त्वाचा असल्याचं वक्तव्य चंद्रकांत दादांनी केलं होतं. त्यावर आज अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत जाहीर नाराजी व्यक्त केली. चंद्रकांत पाटील यांचं ते विधान आपल्याला महागात गेलं. बारामतीत येऊन शरद पवारांना पाडू हे बारामतीकरांना आवडलेलं नाही अशी जाहीर कबुली त्यांनी दिली आहे. बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे यांचा जवळपास दीड लाख मताधिक्याने विजय झाला आहे, तर सुनेत्रा पवारांना पराभवाचा धक्का बसला आहे. राष्ट्रवादीने राज्यात लढवलेल्या चारपैकी रायगड वगळता तीन जागांवर पराभवाला सामोरे जावं लागलं. बारामतीला पराभव अजित पवारांना मोठा धक्का मानला जात आहे, कारण पक्षफुटीनंतर त्यांची ही पहिलीच निवडणूक होती आणि येत्या काही महिन्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीत याचा परिणाम जाणवू शकतो. लोकसभा निकालानंतर अजित पवार प्रसार माध्यमांसमोर आले नव्हते. एनडीएच्या दिल्लीतील बैठकीलाही ते गेले नाहीत. दोन दिवसानंतर त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालावरील विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. त्यात भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांचीही मुद्दा उपस्थित झाला. बारामतीकरांनी आपल्याला भरभरून पाठिंबा दिला, मात्र यावेळी आम्ही कुठे कमी पडलो माहीत नाही, तरीही जनतेचा कौल स्वीकारावा लागतो. विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी सुरू आहे. महायुतीतील प्रमुखांशी चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले. बारामतीत लोकसभा मतदारसंघात महायुतीने बैठका घेतल्या होत्या. त्यावेळी एका बैठकीत चंद्रकांत पाटील यांनी शरद पवार यांना बारामतीतून पाडणार आणि राजकारणातून संपवणार असं वक्तव्य केलं होतं. चंद्रकांत पाटील यांच्या या विधानाचे राज्यात तीव्र पडसाद उमटले. त्यावेळीही अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. आजच्या पत्रकार परिषदेतही तो मुद्दा उपस्थित झाला. यावेळी बारामतीत येऊन शरद पवारांना पाडू असं बोलणं बारामतीकरांना कधीही आवडणार नसल्याची कबुली त्यांनी दिली.
आम्ही सगळ्यांना बोलवण्याचा मागचा सकाळी काही प्रमुख लोकांची एक बैठक घेतली होती. सगळे मंत्री होते, त्याच्यात प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, रा राम रामराजे नाईक निंबाळकर साहेब असे आम्ही सगळे बसलो होतो. आणि एकंदरीतच साधारण हे निकालाचं कशामुळे असे निकाल लागले, काय निकाल लागले याच्याबद्दलची चर्चा केली. आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलं होतं, एम एल ए आणि एम एल सी. त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं. बाबा आत्रामांचं ऑपरेशन झालेलं आहे, कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत, अशा काही कारणाच्या निमित्तानं. परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क आम्ही ह्यांनी संपर्क साधला, त्यांनी संपर्क साधला, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत. हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे. अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे, मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु <clears throat> बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो एकोणीसशे एक्क्याण्णवला, तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता. ह्यावेळेस सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे, त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या, कुठं आपण कमी पडलो, ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली, मुस्लिम समाज हा आमच्यापासून दूर गेलेला होता. संविधानाच्या बद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यांना चारशे पार, अबकी बार चारशे पार, हे यांना संविधान बदलायचं, घटना बदलायची असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले. नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही. अशा काही काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकी काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर, काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या. त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे, ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते देण्याच्या घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे. आणि ह्या तीन चार गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना, हे मान्यच करावं लागेल. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते, जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता आम्ही जीवाचं रान करू.
पण जागा वाटप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.